एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. त्या महिलेचं लग्नाचं वय झालेलं होतं, म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग लग्न लावून द्यायचं ठरवलं, लग्नाची तारीख काढली, नवरदेव पाहिला, पसंत केला, सगळं काही पाहण्याचा, साखरपुड्याचा सगळा काही कार्यक्रम पार पाडला आणि मग लग्नाची तारीखसुद्धा काढली. लग्नाची तारीख काढली, लग्नाची संपूर्ण खरेदी, लगीन घाई त्या घरामध्ये सुरू झाली. पण मात्र जेवढी लगन घाई त्या मुलीच्या घरी म्हणजे त्या महिलेच्या घरी चालू होती तेवढीच त्या मुलाच्या घरीसुद्धा चालू होती. पण मात्र तो जो होणारा नवरदेव आहे त्याचं लक्ष त्याच्या घरापेक्षा त्या मुलीच्या घराकडं जास्त होतं आणि तो सासू सासऱ्यांकडच्यालाच जास्त मदत करत होता. जे सामान लागेल ते आणून देत होता, बस्ता बांधायचा आहे, खरेदी करायची आहे, काही करायचं आहे, म्हणून त्यांची मदत तो मोठ्या प्रमाणात करत होता. मग आता जे सासरकडचे आहेत, मुलीकडचे आहेत, त्यांना वाटलं काय जावाई भेटला बाबा, काय मदत करतोय, आपल्याकडचं सगळं काम करतोय, सगळं सामान आपलं आणू लागतोय. जसं जसं लग्न जवळ येतंय तसं तसं नवरा मोठ्या प्रमाणात काम करू लागतोय. त्यामुळं सासरकडचे सुद्धा मोठ्या प्रमाणात खुश झालेले होते. मग या सगळ्या माध्यमातूनच तो जो होणारा नवरदेव आहे त्या होणाऱ्या नवऱ्यानं त्याच्या बायकोला तर मोबाईल गिफ्ट दिलाच होता, पण मात्र त्याच्या सासूलासुद्धा मोबाईल गिफ्ट दिला होता. आता ठीक आहे, नवरीला दिलाय म्हणून तिच्या आईलासुद्धा दिला असेल, जावाई प्रेमळ आहे म्हणून लोकांना त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र तो जो होणारा जावई आहे तो जावाई त्याच्या बायकोला बोलत नसून त्याच्या सासूसोबतच मोबाईलवर मोठ्या प्रमाणात बोलत होता आणि रात्र रात्र दोघंजणं एकमेकांसोबत गप्पा मारत होते. मग लग्नाची जी तारीख आहे ती जवळजवळ येत होती आणि लग्नाच्या 9 दिवस अगोदरच तो जो होणारा जावई आहे तो त्याच्या बायकोला सोडून सासूलाच घेऊन फरार झाला होता आणि तिच्यासोबतच रात्रभर त्या ठिकाणी घडलेलं होतं. एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील अलीगड जवळच्या मडराक परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक नवरी आहे आणि त्या नवरीचं लग्न 16 एप्रिल 2025ला होणार होतं. लग्नाची तारीख काढली होती, साखरपुडा झाला होता, रीतिरिवाजाप्रमाणे सगळ्या काही गोष्टी झालेल्या होत्या आणि 16 तारखेला दोघा जणांचं लग्न देखील होणार होतं. आता लग्न होणार आहे म्हणून घरामध्ये लग्नघाई सुरू झालेली होती. पण मात्र लग्नाच्या 9 दिवस अगोदरच ती जी सासू आहे, त्या नवरीची आई आहे, ती होणाऱ्या जावयाबरोबर फरार झाली होती, पसार झाली होती. आणि पसार होताना घरामधले जे मौल्यवान वस्तू आहेत, दागिने आहेत ते आणि लग्नासाठी जमवलेली जी रक्कम आहे ती रक्कमसुद्धा घेऊन फरार झाली होती. त्यामुळं तिच्या मुलीवर रडण्याची वेळ आलेली होती आणि तिनं तिच्या मुलीला एक धोका दिला होता. तिच्या मुलीसोबत तिनं विश्वासघात केलेला होता. एक आई तिच्या मुलीबरोबर अशा पद्धतीनं कसं काय करू शकते असा प्रश्न तिच्या मुलीनं या ठिकाणी उपस्थित केला आहे. आणि ही बातमी राज्यभरामध्ये, देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. नेमकं काय घडलं होतं आपल्याला ते सविस्तरपणे बघायचं आहे. आता या ठिकाणी राहणारी जी तरुणी आहे तिचं लग्न या ठिकाणी त्या परिसरामध्ये असणाऱ्या एका तरुणाबरोबर ठरलेलं होतं. 16 तारीख लग्नाची काढलेली होती, लग्नाची लगीनघाई सुरू झाली होती. पण मात्र तो जो जावई आहे राहुल नावाचा, त्यानं त्याच्या सासूला मोबाईल गिफ्ट दिला होता, तर बायकोला सुद्धा मोबाईल गिफ्ट दिला होता आणि तो इकडं लग्नामध्ये मोठ्या प्रमाणात मदतसुद्धा करत होता. मग हीच मदत करत असताना बोलताना त्या सासूचं आणि जावयाचंच एकमेकाप्रती प्रेम उफळून आलं होतं, एकमेकांना मोठं प्रेम झालं होतं. म्हणून त्या दोघा जणांनी पळून जाण्याचा निर्णय देखील घेतला होता. कारण की जावयानं सासूला दिलेला जो मोबाईल आहे त्या मोबाईलवर दोघंजणं मोठ्या प्रमाणात गप्पा मारत होते. मिळालेल्या माहितीनुसार 22-22 तासापर्यंत हे दोघंजणं एकमेकांना बोलत होते, रात्रंदिवस फोनवर गप्पा मारत होते. मग एक दिवस लग्नाच्या 9 दिवस आधी तो जो जावई आहे तो सासूला म्हणला, चला लग्नाची थोडीफार खरेदी करून येऊ, आपल्याला बाहेर जायचं आहे. मग आता जावई चांगला आहे म्हणून त्या नवरीच्या बापानं सासूच्या नवऱ्यानं सुद्धा तिला त्याच्यासोबत पाठवलं. जावई आणि सासू थोडीफार खरेदी करायला गेले आणि खरेदी करायला गेल्यानंतर ते पैसे तिकडंच, ते दागिने तिकडंच आणि त्या दोघांचे मोबाईलसुद्धा बंद झाले. मग घरच्यांनी बरेच फोन लावले तरी त्या दोघांचे फोन लागत नसल्यामुळं तो जो नवरीचा बाप आहे, त्या सासूचा नवरा आहे, त्याला तिच्यावर संशय आला आणि त्यानं घरामधली तिजोरी तपासली, म्हणजे ज्या ठिकाणी पैसे ठेवले होते ती जागा तपासली. तेव्हा त्याला घरामध्ये पैसे दिसले नाही, दागिने दिसले नाही. मग त्याच्या मनामध्ये संशय आला. तिनं घडलेला प्रकार त्याच्या मुलीला सांगितला आणि मुलीला सांगितल्यानंतर त्यांना एक मोठा धक्का बसला की सासू आणि जावाई दोघंजणं पळून गेलेले आहेत. मग ही बातमी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली. दोघा जणांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल करण्यात आली आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. त्यांचं लोकेशन तपासून त्यांच्यावर कारवाई करतील किंवा त्यांना ताब्यात घेतील असं सांगितलं जात आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या मुलीनं तिच्या आईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत, कारण की तिच्या आईनंच तिच्या संसारामध्ये अशा पद्धतीनं काम केलेलं होतं. तिच्या आईनंच धोका दिलेला होता. आता तिच्या आईनं जरी धोका दिलेला असला तरी तिच्या नवऱ्यानं सुद्धा तिला एक मोठा धोका दिलेला आहे. जर त्यानं हिच्यानंतर दुसऱ्या कोणासोबत तो गेला असता तर हिचा संसार उद्ध्वस्त झाला असता, पण मात्र लग्न होण्याच्या अगोदरच तो तिच्या आईबरोबर पळून गेल्यामुळं हिचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून रोखलेला आहे. पण मात्र तिच्याच आईचा संसार सुरू झालेला आहे. पण मात्र ती घरातले सगळे पैसे दागिने घेऊन गेल्यामुळं त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे, असं त्यांनी मीडियासोबत बोलताना सांगितलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.